सोलापूरमधल्या कासेगावच्या ओढ्यामध्ये एक जण वाहून गेल्याची माहिती समोर येते आणि वाहून गेलेल्या तरुणाचा अग्निशमन दलाकडून आता शोध सुरू आहे. बातमी आपण पाहतोय सोलापूरमधून आणि पाण्याचा अंदाज आला नाही, पाण्याचा अंदाज न आल्यानं तीन जण वाहून गेलेत आणि त्यातले दोन जण बचावल्याची माहिती आहे.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गेले सात दिवसापासून सतत पाऊस पडत असल्यामुळं दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगावामध्ये मोठ्या प्रमाणात ओढ्याला जे आहे ते पाणी आल्यामुळं काल रात्रीच्या सुमारास अ, तीन युवक जे आहेत गाडीवरून हा ओढला ओढा जो आहे तो पार करत असताना या ठिकाणाहून वाहून गेले होते. त्यामध्ये दोघं जे आहेत ते आता या ठिकाणी बचावलेले आहेत आणि एक जो आहे तो बेपत्ता आहे आणि त्याला शोधण्यासाठी संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा असेल, गावातील गावकरी असतील, संपूर्ण अ, गावकरी जे आहेत ते या अ, युवकाला वाचवण्यासाठीचे बचाव कार्य जे आहे ते सुरू आहे. आपल्यासोबत अ, गावातील सरपंच आहेत, काय सांगाल एकंदरीत कशा प्रकारची घटना होती?
काल या ठिकाणी उळे कासेगाव रस्त्यावर हा जो ओढा आहे त्या ओढ्यावर तीन तरुण दुचाकीवर येत होते. मोठा पाऊस चालू होता आणि पावसामुळे या ओढ्यावर पाणी आलेलं होतं. तर पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्यामुळं ते तिघे सहित दुचाकीसहित ते तिघे जण पाण्यामध्ये पडले. त्यापैकी दोघं जण स्वतःचा जीव वाचवण्यामध्ये यशस्वी झालेले, परंतु ज्ञानेश्वर संभाजी कदम हे जे तरुण आहेत तर या ठिकाणी अद्याप त्यांचा शोध लागलेला नाही. या सगळ्यांचा विचार करता प्रशासनाकडे आमची गावकऱ्यांची हीच मागणी आहे की अशा प्रकारचा छोटा पूल या ठिकाणी नको आहे, तर जास्त उंचीचा पूल या ठिकाणी आवश्यक आहे.
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर अजून देखील शोध कार्य जो आहे तो ज्ञानेश्वर कदमांचं चालू असल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. अनिकेत गायकवाड, pudhari news, Solapur.